तर वळूयात पुढच्या बातमीकडे. सकाळी दोन ते तीन वेळा फोन आले असं म्हणतायत मंत्री छगन भुजबळ. काहीतरी गैरसमज झालेला आहे, ते म्हणाले खुलासा करणार आहे. लक्ष्मण हाकेंच्या विधानावरून हा नवीन वाद पाहायला मिळतोय. माळी समाजाबाबत हाकेंचं एक वादग्रस्त विधान समोर आलेलं होतं आणि काहीतरी गैरसमज झालेला आहे अशी भूमिका भुजबळांनी व्यक्त केली. हाके यावरती खुलासा करतील असंही भुजबळांनी म्हटलेलं आहे. मी सुद्धा सांगितलेलं आहे की यावरती कमेंट करायची नाही असंही छगन भुजबळ यांनी म्हटलंय. माळी समाजासंदर्भात हाकेंनी एक वादग्रस्त विधान केलेलं होतं आणि त्यानंतर काहीतरी गैरसमज झालेला आहे असं म्हणत भुजबळ यांनी म्हटलंय की यावरती काहीही बोलायचं नाही असं ठरवलेलं आहे. हाके स्वतःच यावरती खुलासा करतील.
की सकाळीच त्यांचे दोन तीन वेळा फोन आले होते आणि मग नंतर मी त्यांच्याशी बोललो मोकळा झाल्यानंतर, तर त्यांनी सांगितलं काहीतरी गैरसमज झालेले आहे आणि मी त्या संदर्भामध्ये खुलासा करणार आहे. आणि मी सांगितलं सगळ्यांना की यावर कुणी आता कॉमेंट करायची नाही.
मी याच्यावर आता पुढे
ते खुलासा करणार आहेत.
साहेब, काल सोलापूरमध्ये सुभाष कांदे देखील असं म्हटले की छगन भुजबळांना पालकमंत्री करण्याला माझा विरोध आहे आणि जिल्ह्यामध्ये सात राष्ट्रवादीचे आमदार असले तरी त्यांच्यासोबत एकही आमदार नाही, ते एकटेच आहेत, अशा पद्धतीची टीका केली.
मला या संदर्भात काही बोलायचं नाही, नो कमेंट्स.
तर स्वतः Laxman Hake सध्या आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण हाकेजी, आपलं स्वागत आहे. आपण बघताय जे वक्तव्य केलेलं होतं, जे viral झालेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला आधी काय सांगायचंय?
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून अशा पद्धतीचं कृत्य माझ्याबाबत घडत आलेलं आहे. माझ्यावरती फिजिकल अटॅक झालेले आहेत, गाडी फोडण्यात आलेली आहे. मी Maharashtra तल्या OBC ची बाजू आणि Maharashtra तल्या तीनशे साडेतीनशे जातींना एकत्र येण्याची वारंवार आव्हानं केलेली आहेत, भाषणं केलेली आहेत, उपोषण केलेलं आहे.
हम्म
आणि आता OBC ची एक संघर्ष यात्रा Maharashtra मध्ये काढायचा आमचा प्लॅन आहे. मी गावोगाव बैठका घेतोय. मी सकाळी सहाला माझा दिवस चालू होतो, रात्री मला नऊ ते दहा वाजता माझा सर्व प्रोग्राम संपायला. काही लोकांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी अशा पद्धतीचं वक्तव्य माझ्या तोंडी घातलंय. ती इमेज माझी आहे, पण तो आवाज माझा नाही आणि मी अशा पद्धतीचं वक्तव्य करू शकत नाही.
ते तुम्ही बोललाच नाही आहात जो video समोर आलाय तो?
माझा तर आरोप शंभर टक्के. अरे जो माणूस दहा अकरा दिवस उपोषण करतो तो माणूस अशा पद्धतीचं, आणि Laxman Hake एवढा मूर्ख नाही की असं तो बोलू शकेल. त्यामुळं हे खूप मोठं षडयंत्र आहे. आणि मला वाटतं
नाही, पण असंही असू शकतं की तुमच्या तोंडून असं कोणी बोलून घेण्याचा प्रयत्न केला असेल जेणे योगे समाजात तेढ निर्माण होईल.
टायमिंग बघा ना, टायमिंग बघा. तो video कधीचा आहे मला आठवत सुद्धा नाही. आणि तो video कुठल्या सार्वजनिक ठिकाणचा नाही, कुठल्या प्रेसमधला नाही, कुठल्या सभेमधला नाही, कुठल्या मीटिंग मधला नाही. असं टेबलवरती उलटा मग असं काहीतरी ते दृश्य दिसतंय त्याच्यामध्ये, त्याच्या खाली परत स्ट्रीप आहे माझ्या नावाची. मग तो video काय मी स्ट्रीप म्हणजे नाव टाकून तो video मी viral करू शकतो का? त्यामुळे तो फेक video आहे आणि फेक नॅरेट आहे. माझं आणि भुजबळ साहेबांचं काय नातं आहे ते भुजबळ साहेबांना माहिती आहे.
हम्म
आणि मी Maharashtra मध्ये हे आंदोलन उभं करत असताना मी स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचं हमेशा नाव घेतलेलं आहे. हरी नरके साहेबां साहेब माझे गुरु होते, मित्र होते. मी बी के कोकरेंना मानणारा कार्यकर्ता आहे आणि Laxman Hake सरळ बोलणारा माणूस आहे. असा माग
मग भुजबळ म्हणतायत काहीतरी गैरसमज झालेत.
हो, गैरसम गैरसमज भुजबळ साहेबांबद्दल माझ्या मनात नाही किंवा असं वक्तव्य करणं Laxman Hake शक्यच नाही, हे मी पहिल्यांदा सांगतोय.
हम्म हम्म
गैरसमज कुणाचा झालाय, काय झालाय, माझा तर काही कुठलाही गैरसमज झालेला नाही.
हम्म
आजही माझे भुजबळ साहेब नेते आहेत, कालही होते आणि भविष्यातही राहणार आहेत.
पण अशा पद्धतीनं video viral होणं आणि त्यात तुम्ही स्वतः दिसणं आणि अशा पद्धतीनं वक्तव्य करणं हे खरं तर घातक आहे तुमच्या, अर्थातच तुमची जी OBC एकजूट आहे तिच्यासाठी सुद्धा.
OBC सुज्ञ आहे, OBC चे नेते सुज्ञ आहेत. मी निश्चित आक्रमकपणे भूमिका मांडतोय, जबाबदारीने मांडतोय, गेली दोन वर्ष झालं मांडतोय. जबाबदारीने वागत असताना असलं काहीतरी वक्तव्य करण्याएवढी माझी वैचारिक दिवाळखोरी निघालेली नाही. त्यामुळे OBC अशा भूलथापांना, फेक नरेटला, फेक video ला बळी पडतील असं मला वाटत नाही.
बरं, आता video बद्दल सांगा. तो video बघितल्यानंतर असंच दिसतंय की तुम्ही स्वतः बोलत आहात, ते वक्तव्य तुम्ही स्वतः करताय.
हे बघा, ए आय द्वारे पंतप्रधानांच्या तोंडी किशोर कुमारांचं गाणं घातलं जातंय ना. दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत आणि ए आयचं चॅलेंज देशभरातल्या नव्हे जगातल्या लोकांना चॅलेंज आहे. ते ते काही होऊ शकतं.
पण मग
कोण कोणाच्या तोंडी लोक सुज्ञ आहेत.
पण video alter केला असं तुमचं म्हणणं आहे की ऑडिओ मध्ये ए आय घुसडलंय?
हा, मी कुठल्या mic audio audio video video image माझीच आहे, ते मी तुम्हाला पहिलं सांगितलं ना. ऑडिओ मध्ये अल्टर केलेलं आहे हे मी तुम्हाला सांगतो.
पण ठिकाण कोणतं आहे? तुम्ही मगाशी म्हणालात मला ते आठवत नाही, पण ते हा
ठिकाण माझ्या घराच्या माझ्या घरा माझ्या घराच्या जवळ एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमधलं ठिकाण आहे. तो माणूस कोण आहे, काय आहे याचीही मला माहिती आहे. योग्य वेळ आली, मी आता सायबर सेलच्या संपर्कात आहे. पोलीस डिपार्टमेंटला मी तशा पद्धतीची तक्रार नोंद करतोय. त्या माणसाची हिस्ट्री काय आहे, त्या माणसानं हा चौथा पाचवा प्रयत्न केलेला आहे आणि त्या माणसानं दोन तीन दिवसापूर्वी त्याच्या फेसबुक पेज आहे, माहिती आहे सगळ्यांना, सगळ्यांना माहिती आहे मीडियाला.
कोण आहे कोण आहे ती व्यक्ती तुम्ही सांगा, कारण अशा पद्धतीनं video viral करणं ही मोठी गोष्ट आहे. तुम्ही नाव सांगा.
हनुमंत धायगुडे नावाचा एक कार्यकर्ता आहे, ज्यांनी माझ्या आमच्या मॅडमचाही कॉल रेकॉर्ड करून viral केला. तो सातत्यानं अशा पद्धतीचे आरोप करतोय. ते सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे माझ्या तोंडून सांगायचं काय, मी आता सायबर तक्रार.
बरं, पण जी, दुसऱ्या कुठल्याही जातीचा उल्लेख करता आला असता, त्यांनी जाणीवपूर्वक माळी समाजाचा का उल्लेख केला असं तुम्हाला वाटतंय?
कारण कारण दोन जातीमध्ये तेढ निर्माण करायची, यांच्यात फूट पाडायची. कारण जरांगेची भाषा हे बोलतायत. जरांगे नेहमी म्हणतात की त्यांचं धनगरांचं आमचं भांडण भांडण नाही, आमचं भांडण आहे ते येवलावाल्यांशी भांडण आहे.
हम्म
मग या दोन जाती जर एकदा धनगर समाज जर न्यूट्रल झाला तर OBC ची चळवळ डॅमेज होणार आहे आणि आपली लढाई पूर्ण होणार आहे. ही जरांगेची भाषा आहे. दोन वर्ष झालं Maharashtra ऐकतोय.
हम्म पण हे थांबणार कधी? कारण अशा पद्धतीनं जर ती व्यक्ती तुम्हाला माहिती आहे, तुमचा video ऑडिओचा गैरवापर केला.
मी मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे. मी अगदी Maharashtra च्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे आणि या माणसाची हिस्ट्री आहे.
हम्म हम्म
हा माणूस जेल बघून आलेला आहे.
हम्म
हा चारशे वीस गिरीमध्ये याच्यावर अनेक गुन्हे आहेत. ती सगळी आता ती पोलीस डिपार्टमेंट त्यांचं काम करेल. मी आता इथं बोलणं योग्य नाही.
पण तरी तुम्ही वारंवार त्या व्यक्तीसोबतही असताच, हेही तुम्ही मान्य करताय?
नाही, अगोदर होतो तो भूतकाळ झाला, तो माझ्या शेजारी राहायचा आणि त्याची हिस्ट्री त्याची गृह विभागाकडे सगळी माहिती आहे.
हम्म हम्म बर, पण आता हे सगळं तुम्ही पुन्हा एकदा जरांगेंशी जोडताय.
हो, जरांगेशी जरांगेचीच भाषा नाही की धनगरांचा आमचा वाद नाही, धनगरांना आम्ही बांधव आहोत, मी त्यांना विरोधक मानतच नाही, मी येवलावाल्यांना विरोधक मानतो, हे ते नेहमी सांगत आलेले आहेत.
हम्म.
पण धनगर बांधवही सुज्ञ आहेत आणि माळी समाजही सुज्ञ आहे आणि OBC मधल्या सर्व जाती सुज्ञ आहेत. मला खात्री आहे या गोष्टीची की खूप तीनशे चारशे जातींचा हा प्रवर्ग आहे आणि या प्रवर्गामध्ये सगळ्या लोकांना एकत्र आणणं हे खूप जिकिरीचं अवघड असं काम आहे. पण अशा काही घटना, असे काही फेक नॅरेटिव्ह जर पसरत असतील तर मला वाटतंय दुर्दैव आहे Maharashtra मध्ये की OBC म्हणून हा लढा उभं राहताना असे हम्म
बरं हाकेजी, हाकेजी, ही जी भाषा आहे ती जरांगेंची आहे की धायगुडेंच्या मार्फत ती भाषा वापरली जाते की धायगुडेंची स्वतःची ती भाषा आहे?
धायगुडे अहो एवढा शहाणा नाही तो, त्याला त्याला बिचाऱ्याला टार्गेट करणं योग्य नाही. तो कोणाचा तरी बळी आहे, कोणाच्या तरी षडयंत्राचा. आणि जरांगेची भाषा, जरांगेंचा हा डाव हा गेल्या दोन वर्षापासून त्यांनी एकच कार्यकर्ता आहे, तो हिंगोलीत पण पाठिंबा देतो, तो वाघोलीत पण पाठिंबा देतो, तो पुण्याच्या पत्रकार परिषदेत पण पाठिंबा देतो आणि तो मुंबईत पण पाठिंबा देतो. एकच व्यक्ती आहे आणि ते असा नॅरेटिव्ह पसरवतात की धनगर समाजाचा पाठिंबा जरांगेंना.
बरं, पण हम्म
एकच व्यक्ती आहे, चार वेळा त्यांनी ती बातमी बनवलेली आहे जरांगे पाटलांनी आणि व्यक्ती एकच आहे, एकच सिंगल वन पर्सन. कुठल्याही धनगर समाजाची कुठलीही संघटना अशा पद्धत स्वतःचं आरक्षण बुडवा म्हणणारा असा कोण शेख चिल्ली असू शकतो? त्यामुळं हे हे आंदोलन मोडी
म्हणजे हे सगळं जरांगे घडवतात असं म्हणणं आहे तुमचं?
प्रश्नच नाही. मी तुम्हाला सांगतोय ते तुम्ही काढा ना सगळं, Maharashtra ला माहिती आहे ना.
हम्म बर, पण येत्या काळामध्ये तुम्ही तीनशे साडेतीनशे जाती तर आहात, आता OBC मध्ये आणखी एकोणतीस जातींचा समावेश होण्याची शक्यता आहे आणि एक प्रस्ताव सुद्धा आता मागासवर्ग आयोगानं राज्य सरकारला दिलेला आहे, त्याबद्दल काय?
मी मी मीच होतो आयोगावर त्यावेळी, ते ते त्याची मला माहिती आहे. ते नव्यानं जाती समाविष्ट होत नाहीयेत. ज्या जाती OBC प्रवर्गात होत्या त्यांचं काही त्यांच्या नावामध्ये, त्यांच्या सोशल अफिनिटीमध्ये काही मिस्टेक होत्या, त्या मिस्टेक करेक्ट करून त्यांना दाखले काढत असताना, त्यांना योजना राबवत असताना त्यांचं रेग्युलेशन झालं पाहिजे या दृष्टिकोनातून त्या दुरुस्त्या आहेत, नव्यानं समाविष्ट होत नाहीत. हे मी विचारानं अभ्यास
बर, म्हणजे त्या केंद्र सूचीमध्ये नव्हत्या त्या समाविष्ट होत्या असं म्हणायचं तुम्हाला?
हो नव्हत्या.
हम्म
एखाद्या एखाद्या जातीची उपजात असेल, पण उपजाती ह्या असंख्य असतात आणि त्या उपजातीमध्ये त्याचं इन्क्लुजन नसल्यामुळं त्या भौगोलिक प्रदेशामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये त्यांना तो लाभ मिळत नव्हता.
हम्म
अशा सोशल एफिनिटी असलेल्या आणि त्या ताऊन सुलाखून, त्या साईड साईड व्हिजिट होऊन, त्याच्यावरती अभ्यास करून त्या स्टेट बॅकवर्ड कमिशन ज्यावेळी त्याची शिफारस करतो त्यावेळी त्याचा जी आर मध्ये त्याचं कन्व्हर्जन होतं आणि ते Maharashtra पुरतं Maharashtra स्टेट बॅकवर्ड कमिशन निर्णय घेतं आणि सेंट्रल पातळीवरती राष्ट्रीय मागासवर्ग आयोग त्या संदर्भात निर्णय घेतो. आणि ही एक्सक्लुजन इन्क्लुजनची प्रक्रिया ही निरंतर असते.
हम्म
तो एक स्वायत्त आयोग आहे, त्यांना न्यायिक अधिकार असतात, त्यामुळे त्यामध्ये आकांड तांडव किंवा त्याच्यावर आभाळ कोसळायचं असं कुठलंही कारण नाही.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी आणि सविस्तर चर्चा केलीत. तुमचा जो video समोर आलेला आहे त्याबद्दलही त्या संदर्भात बोललात यासाठी आपले धन्यवाद.
धन्यवाद.